का?
नमस्ते, आपलं नाव काय
नमस्ते. अनिता सहाने.
आणि कुठून आले नेमकं?
मी सिडको उपेंद्रनगर.
ओके, नेमकं काय त्रास होता तुम्हाला?
पायाचं माझ्या गुडघ्याची झीज झालेली होती आणि खालची गादीची झीज झालेली होती.
हां, ओके. आणि किती दिवसापासून चालू होतं आहे?
माझा हा वर्ष दीड वर्षाचा
मग बाहेर दवाखाना केला नाही?
केलं आहे भरपूर.
मग काय झालं?
डॉक्टरनी ऑपरेशन सांगितलं होतं गुडघ्याचं.
गुडघ्याचं. ओके, आता काय फरक वाटतोय?
पूर्ण क्लिअर, काहीच वाटत नाही.
पूर्ण क्लिअर वाटतंय.
नाही, जो ठणक होता तोही बंद झालेला.
हां, नाही. ओके. आता झालं काय होतं, तुमच्या गुडघ्याला रक्तपुरवठा प्रॉपर होत नव्हता आणि ते रक्तपुरवठा करणारी नस वरून बंद होते.
हो.
आता तुम्ही पन्नास ते ऐंशी टक्के गुडघा डॅमेज केला, पण आम्ही काय केलं, गुडघ्याला रक्तपुरवठा करणारी नस चालू केली. त्याच्यानंतर गुडघ्याला जे जे कमी आहे ते दिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं गुडघ्याची पोझिशन पण प्रॉपर नव्हती आणि गुडघ्यामध्ये पाणी पण खूप झालं होतं. या चारही अँगलने ट्रीटमेंट जेव्हा झाली तेव्हा ते क्लिअर होतं. पण बाहेर हे पेशंटसोबत होत नाही.
हो.
पेन किलर स्टेरॉइड दिलं जातं आणि ते चाललंय चाललंय, पण त्याला मेन सेटिंगची प्रॉपर प्रोसेसची गरज असते, पण हेच बऱ्याच पेशंटला होत नाही.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम, तुम्ही नियमात राहिले तर प्रॉपर क्लिअर होणार, नियमात नाही पाळ राहिले, नाही पाळता आले, किती इलाज करा उपयोग होत नाही. ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्हाला आधीच कोणत्या डॉक्टरांनी नियम सांगितले नाही आणि पथ्य सांगितले, पण हेच आपल्याकडे होतं.
हो.
पण तुमचं काय व्हायचं, खूप पायऱ्या चढ उतार करणं, धावपळ करणं, मांडी घालणं, गुडघ्यावर बसणं, याच्याने हा प्रकार होत होता.
हो.
पण ह्या गोष्टी लक्षात ठेवा. पण हेच तुमचं जसं ऑपरेशन सांगितलं तर मग ऑपरेशन करून मोकळे झाले असते, पण मग उद्या प्रॉब्लेम परत झाला असता, असं नको.
हो.
पण तुम्ही माझ्या नियमात राहिले तर मरेपर्यंत त्रास होणार नाही, माझी गॅरंटी. पण नियम नाही पाळला तर एका महिन्याच्या आत परत त्रास होईल, ही पण माझी गॅरंटी. कारण की ही जसं की हाड मोडलं, फ्रॅक्चर झालं, आपण त्याला थोडे दिवस काय करतो, लिमिटपेक्षा जास्त लोड देत नाही, झटके देत नाही.
हो.
तसं गुडघ्याला, गुडघ्यासाठी तुम्ही नियम लिमिटपेक्षा जास्त जर त्याच्यावर लोड दिला नाही, काम दिलं नाही, तर पण तुम्हाला त्रास देणार नाही. हे तुम्हाला तुमच्या हातात आहे, त्याला त्रास द्यायचा का नाही द्यायचा, समजलं?
हो.
या सगळ्या गोष्टी आमच्या चॅनल डॉक्टर बघून घ्यायच्या. ओके. त्याच्यानंतर तुम्ही आले.
हो, गणेश म्हणून ते एक्सरेचे डॉक्टर हे एक्सरे काढतात.
ओके, त्यांनी ओके, त्यांनी त्यांना कुठं काय भेटला तुम्ही?
त्यांच्या बहिणीला यायचं उद्याकडे. इगतपुरीचीच आहे ना ते.
ओके
भाचा माझा इथं राहतो.
ओके, तेव्हा तुम्ही आले नाही.
हो.
रोज सोडा.
मी खूप त्रास काढलाय, पण मला त्रास खूप व्हायचा.
ओके,
आता म्हणजे ती मी इतकी शांत झोपते ना, झोप लागते मला, पण मला ते गोळ्याचं मी ते बंद केले की मला परत प्रॉब्लेम होतोय आता.
हां हां, बरोबर. आज आता आता किती दिवस आहे?
आज आज सातवा दिवस.
हां ना. ठीक.
आणि माझ्या मागे धावपळ पण खूप आहे.
हम्म, हम्म. ओके,
कधी कधी मोठी गाडी पण चालवायची मुलांना,
क्रॉस झाला. चालेल.
मॅजिक पण चालवावं लागते.
ओके, रोज सोडा. झालं झालं. ओके, फालतू पूर्ण तो पाय असंच तिकडे तुमचं फालतू पूर्ण.
मोठी गाडीला क्लच त्याच पायावर येतो सर.
ओके, कोणची गाडी चालवता?
आपली मॅजिक.
ओके.
मला पूर्णपणे बरं व्हायचं.
होणार ना, काही टेन्शन घेता. रिलॅक्स. क्रॉस झोपा माझ्याकडे बघा. सरका पुढे. क्रॉस रिलॅक्स. पाय इकडे, डोकं तिकडे करा. उठा,
अजून काढायचं.
उठा. पाय इकडे, डोकं तिकडे करा.